महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
राजवाडी या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती उत्साहात साजरी. राजवाडी येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. आमदार राजूभैया नवघरे आणि प्रशांत अण्णा शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच देवराव पिंपरे, उपसरपंच परमेश्वर संकपोळे, तंटामुक्ती अध्यक्ष संतोष चव्हाण, प्रफुल्ल शंकपोळे, प्रल्हाद शंकपोळे, शिवप्रसाद शंकपोळे, मारुती शंकपोळे, रामप्रसाद सूर्यवंशी, आकाश शंकपोळे, कुंडलिक शेळके, प्रकाश राठोड, बालाजी चव्हाण, गजानन गायकवाड, शेषराव पिंपरे, दिलीप किरवले, अंबादास पिंपरे, काळूराम इंगोले, कणबा मोरे, जगदीश जयस्वाल, गणेश शंकपोळे यांच्यासह गावातील शेकडो महिला नागरिक उपस्थित राहिले.
अ, नमस्कार. अ, आज मौजे राजवाडी येथे अ, लोकशाहीर अ, साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती अ, मोठ्या थाटामध्ये अ, संपन्न झाली. अ, या जयंतीसाठी आमच्या तालुक्याचे अ, लोकप्रिय आमदार आदरणीय अ, राजू भैया नवघरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं आणि आमच्या गावचे अ, सरपंच या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते आणि या कार्यक्रमाला गावकऱ्यांनी अ, उत्स्फूर्त अ, प्रतिसाद दिला आणि वेगवेगळ्या अ, वक्त्यांनी या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्यावर अ, बरेचसे काही अ, आम्हाला मार्गदर्शन केलं आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही जयंती खूप मोठ्या अ, थाटामध्ये साजरी केलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.